सर्वच महसूल मंडळातील नासाडी झालेल्या पिकाचे पंचनामे झाले पाहिजे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांना लुटण्याचा प्रकार हे शासन मागील 2-4 वर्षापासून करतंय. आपण ते अतिवृष्टी अनुदानाच्या घोटाळ्याच्या बाबतीत पाहिलंय, ते तर तलाट्यांनी आणि तत्सम यंत्रणेने आपली लूट केली, परंतु आता शासनही आपली तेवढीच लूट करतंय. गेल्या वर्षी आपल्याला कोरडवाहूला 18,000 रुपये अनुदान मिळत होतं, यावर्षी 8,400 रुपयांनी अनुदान मिळणार आहे. गेल्या वर्षी फळबागेला 36,000 रुपयांनी अनुदान मिळत होतं, आता ते 18,000 मिळणार आहे. म्हणजे हे सरकार आपल्याला परत लुटण्याचा प्रयत्न करतंय. आपली नुकसान जास्त झालेली आहे, त्यातून आपल्याला आधार देण्याच्या ऐवजी हे सरकार आपली लूट करत आहे, फसवणूक करत आहे. विम्यामधले 3 ट्रिगर जे आपल्याला महत्वाचे होते, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जालना जिल्ह्यातील शेतकरी आणि त्यातली त्यात अंबड घनसावंगीचा शेतकरी हा जागरूक शेतकरी आहे, हा आकडेवारीनुसार मी सिद्ध करतोय. गेल्या वर्षी आपल्या भागातल्या 7 लाख शेतकऱ्यांनी विमा भरला, त्यातल्या 6.5 लाख शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या, त्यातून 216 कोटी रुपये आपल्याला या तक्रारीनुसार मिळाले. पोस्ट हार्वेस्टचे 66 कोटी रुपये अतिरिक्त मिळाले. मग ते संरक्षण कवच आपलं या सरकारने काढलंय. फुकटातला विमा बंद केला ते चांगलं झालं, हरकत नाही, पण आम्ही पैसे भरतो, त्या पैशाचा तरी मोबदला आम्हाला द्या. ज्या खरीप पीक विम्याच्या 3 ट्रिगर होते ते ट्रिगर पूर्ववत करा. यासाठी सुद्धा आपल्याला विभागीय आयुक्त कार्यालयावर एक निर्णायक आंदोलन करावं लागेल. आपला भाग हा सातत्याने अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश्य पावसाच्या परिक्षेत्रात येतोय, त्यामुळे आपल्याला आता पुढच्या भविष्यातल्या धोरणावरही आपल्याला काम करावं लागेल. आपलं घरातलं तर सडलंय, परंतु येणारं सुद्धा आपल्याला आशेचा किरण असायला पाहिजे. त्यामुळे आपल्याला या धोरणाच्या बाबतीतही नक्कीच विचार करावा लागेल. विभागीय आयुक्त कार्यालयावर आपल्याला असाच एक धडक मोर्चा काढावा लागेल, तरच हे धोरण बदलेल. आणि जोपर्यंत धोरण बदलत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचं मरण हे अटळ आहे. त्यामुळे आपण या पुढच्या भविष्यातील लढाईसाठी सुद्धा जात पात धर्म पक्ष.